नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
दोन हजार दोन साली झालेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी महापालिकेने भूसंपादित केल्या होत्या, अशा शेतकऱ्यांना गेल्या बावीस वर्षांपासून जमिनीचा मोबदला न मिळाल्याने अखेर संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी एकत्र येत महापालिकेच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. याचिका दाखल करण्यासाठी स्थायी समितीचे माजी सभापती, भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांनी पुढाकार घेतला आहे. त्यामुळे बाधित असलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात भूसंपादन प्रकरणी मुंबई हायकोर्टमध्ये धाव घेण्यात आल्याने भूसंपादनाच्या प्रक्रियेविषयी मोठा संशय निर्माण झाला आहे. एकीकडे बावीस वर्षापूर्वी बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा मोबदला मिळालेला नसताना दुसरीकडे nashik_MahanagarPalikaने काही दिवसांपूर्वी शहरातील बड्या बांधकाम व्यावसायिकांना बेकायदेशीर तब्बल पंचावन्न कोटींचा मोबदला अदा केल्याने भूसंपादन विरोधात उद्धव निमसे आणि बाधित शेतकरी आक्रमक झाले आहेत. महापालिका आयुक्त नसल्याने उद्धव निमसे यांनी शिष्टमंडळात समवेत सहाय्यक आयुक्त प्रदीप चौधरी यांची भेट घेऊन भूसंपादनाच्या प्रक्रियेत काम करणारे अधिकारी लोणे यांनाच धारेवर धरून आतापर्यंत तुम्ही शेतकऱ्यांच्या मोबदल्यासाठी प्रस्ताव का पाठवला नाही अशी विचारणा करत शेतकऱ्यांची भूमिका मांडली. या प्रकरणी उद्धव निमसे आणि इतर शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री EknathShinde, उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांची भेट घेऊन चौकशी करण्याचे पत्र दिले होते. मात्र या पत्रानंतरही अपेक्षित कारवाई न झाल्याने उद्धव निमसे यांनी शेतकऱ्यांना एकत्र करत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली.
मला म्हणजे खूप खेद वाटतो का आम्ही आयुक्त साहेबांकडे गेलो, निवेदन दिलं, त्यांनी सांगितले मी याच्यावर सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करतो आणि लगेच ताबडतोब आपण संयुक्तिक शेतकऱ्यांची मीटिंग घेऊ आणि ज्या शेतकऱ्यांच्या जागा ताब्यात घेऊन रस्ते केलेले त्यांना तातडीने मोबदला देण्याच्या संदर्भात कारवाई करू. पंचावन्न कोटीच्या संदर्भात आम्ही त्यांना चौकशी करण्यासाठीच दिलं पत्र, काही झालं नाही. जेव्हा महापालिकेत दाद मिळाली नाही तेव्हा आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना भेटलो, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटलो आणि त्यांनी तातडीने या संदर्भात चौकशी लावून शेतकऱ्यांना न्याय देऊन शेतकऱ्यांचा मोबदला देण्याच्या बाबत nashik महापालिका आयुक्ताला सूचना करू असं कळवलं आणि त्या गोष्टीला आज महिना होऊन गेला, परंतु कोणीही दाद देत नाही. ना nashik महापालिकेचे कोणी अधिकारी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांचं ऐकतात, सर्व केराची टोपली दाखवतात त्यांच्या आदेशाला. आमदार गेले, आमदारांच्या म्हणण्याला कोणी मान्य मान्यता दिली नाही. पण या सर्व प्रकरणामुळे आम्ही शेतकरी प्रचंड त्रस्त झालो आणि मग आम्ही निर्णय घेतला की आता आपल्याला शासन दरबारी, महापालिकेच्या दरबारी न्याय मिळणार नाही आणि म्हणून माननीय उच्च न्यायालयामध्ये Nashik महापालिका आणि राज्य सरकार याच्या विरुद्ध आम्ही सर्व शेतकऱ्यांनी दावा दाखल केलेला आहे आणि त्या दाव्यामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार दोन ला जागा ताब्यात घेऊन तुम्ही रस्ते केले, त्या शेतकऱ्यांच्या मोबदल्याचा प्रश्न पहिले मार्गी लावा. तपोवनात एवढे वर्ष झाले रिझर्वेशन टाकून ठेवलं, आमचे शेतकरी त्रस्त आहे, त्यांच्या मोबदल्याचा विषय पहिले मार्गी लावा. त्यांना आजच्या रेडी रेकनर प्रमाणे दोन हजार बारा तेराच्या भूसंपादन केंद्र सरकारच्या कायद्यानुसार त्यांना दुप्पट मोबदला आणि आतापर्यंत जो शासनाचा आणि भूसंपादन कायद्याचा नियम आहे त्याप्रमाणे पंधरा टक्के व्याज या आजच्या रकमेवर एवढं शेतकऱ्यांना द्यावं, याच्यासाठीच आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये दावा दाखल केलेला आहे.
बाईट. याप्रसंगी रविभाऊ निमसे, सुरेश निमसे, देवदास निम, सोमनाथ आमरे, शामराव अनवट, राहुल निमसे, दिलीप निमसे, संतोष माळवदे, अंबादास निमसे, दशरथ दिंडे, विशाल जेजूरकर उपस्थित होते.
जबाबदारी न्याय हक्काची.